आपल्या पलूसमध्ये कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी, मीनाक्षी चित्रमंदिर समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
बीड जिल्ह्यात मुसळधार पाऊस. बीडच्या आष्टी तालुक्यातील कडा येथे हेलिकॉप्टरच्या साह्याने पुराच्या पाण्यात अडकलेल्या नागरिकांचे रेस्क्यू ऑपरेशन. तर बीडच्या आष्टी येथील कडा शहर झाले जलमय. बीड जिल्ह्यात झालेल्या ढगफुटीजन्य पावसामुळे शेती पिकांना चांगलाच फटका बसला आहे. शेतजमीन अक्षरशः खरवडून गेली असून शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाल्याचं पाहायला मिळालं आहे. बीडच्या आष्टी येथील कडा व आष्टी पाटोदा शिरूर या भागामध्ये जोरदार पाऊस पाहायला मिळाला आणि या पावसामुळे संपूर्ण जनजीवन विस्कळीत झालं आहे. आष्टी मतदारसंघातील कडा येथील पुरामध्ये अडकलेल्या नागरिकांचे हेलिकॉप्टरच्या साहाय्याने रेस्क्यू ऑपरेशन करण्यात येऊन त्यांना सुखरूप बाहेर काढण्यात आलं आहे. मात्र बीड जिल्ह्यामध्ये सर्वच महसूल मंडळांमध्ये अतिवृष्टीची नोंद जिल्हा प्रशासनाकडून करण्यात आली आहे. जिल्ह्यातील काही ठिकाणी नदीच्या पुरामध्ये काही ठिकाणी जनावरे तर त्याचबरोबर झाड वाहून गेल्याचं दिसून आलं आहे. संपूर्ण कडा शहर हे कशा प्रकारे जलमय झालं होतं याची काही दृश्ये.